खेर्डा येथील कृषी पती सहकारी संघ निमित्त निवडणूकचे वाजले बिगुल. रामविलास नावंदर. सीमा भागातील औराद तालुक्यातील खेर्डा येथील शेतकरीसाठी कार्यरत असलेले तीन गाव व काही तांडे, सावरगाव, भंडारकुमठा, खेरडाजवळील तांडे मिळून खेर्डा येथील कृषीपती सहकारी संघटनाचे बाराशे छप्पन सदस्य असलेले सोसायटीची त्यात एकशे बत्तीस थकबाकीदार असून अकराशे चोवीस मतदार. पन्नास वर्ष इतिहासात प्रथम निवडणूक होत आहे. गेली अनेक वर्षापासून बिनविरोध होत असल्याची सोसायटीचे निवडणूक होत असल्याची मुळे कोण बाजी मारणार याच्याकडे सर्वांनी उत्सुक लागली आहे. बारा जागासाठी नऊ जागेत निवडणूक होत आहे व तीन उमेदवार हे बिनविरोध निवडणूक आले आहेत. पाच सामान्य पुरुष उमेदवारासाठी दहा उमेदवार आहेत. अमोल पुंडलिकराव नाईक, अशोक पांडुरंग नाईक, गोपाळ शंकरराव पाटील, विश्वनाथ नागप्पा स्वामी, बालाजी गोविंद वडेर, शंकरप्पा स्वामी सोमनाथ, गंगाधर रमेश रेड्डी व श्रीनिवास माधवराव व दोन महिला सामान्यसाठी ग्याबाई वसंत भंडारकुमठा, लताबाई वामनराव भंडारकुमठा, रुक्मणीबाई गोपाळराव रामचंद्र रेड्डी याच्यासह लढत होणार. तसेच सामान्य एसाठी शमलाबाई नारायण भंडारकुमठा, केरबा नरसिंग किशोर खेरडा, सामान्य बीसाठी बिनविरोध वसंत भीमराव भंडारकुमठा, तानाजी साधू भंडारकुमठा, एस टीसाठी व्यंकट काशीनाथ सावरगाव यांची बिनविरोध निवडणूक झाली आहे व नॉन बारसाठी एक जागासाठी इरबा नरसिंग भंडारकुमठा व नामदेव श्रीपंत भंडारकुमठा असे दोन उमेदवार आहेत. त्यांना फक्त चौदा मतदार द्वारे निवडणूक होणार आहे. मतदान कोणाचा निवडणूक देणार ही उत्सुक लागली आहे. अकराशे चोवीस मतदानपैकी खेरडा तीनशे तिरसष्ट, सावरगाव दोनशे चौवेचाळीस व भंडारकुमठा पाचशे अठरा सदस्य मतदान रूपी कोणाला निवडणूक देणार हे रविवार पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत मतदार करून लगेच थोड्याच वेळात मतमोजणी केली जाणार आहे, असे निवडणूक अधिकारी रमेश धर्मना व सोसायटीचे सचिव अशोक काशीनाथ यांनी सांगितले. तसेच निवडणूक व्यवस्थित पार पाडण्यासाठी पूर्ण तयारी केली आहे, असे सांगण्यात आले आहे.